मराठा तरुणाची गळफास लावून आत्महत्या. गावात कुणबी नोंदी नसल्याच्या तणावावरून आत्महत्या केल्याचा नातेवाईकांचा दावा.
तो जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये म्हणजे मराठा आरक्षणासाठी मुंबई मोर्चामध्ये सामील व्हायचा. अंतरवाली सराटी, नारायणगड यासारखा मेळावा, त्यापैकी मराठा समाजासाठी तो भरपूर झटला आणि स्वतः तोच मराठा होता. तो आरक्षणासाठी भरपूर लढ्यात राहून त्याला काय उपयोग पटला नाही. सरकारने GR काढला, हैदराबाद गॅजेट लागू केलं, पण ते काय कुणबी नोंदी आला अहमदपूर तालुक्यात आणि खंडाळे गावात सापडत नाहीत. पण तो निराशपोटी शेवटचा प्राण गमावला. उपयोग नाही म्हटला माझा बाजू, आता माझी जबाबदारी संपली म्हणलं, आता आशाच राहिली नाही. बोलला होता उपयोगच नाही म्हणलं, आता राहून आरक्षण भेटत नाही, लागू होत नाही म्हणून माझा वेळ तर संपून जातो नोकरीचा, वय वय रनिंग वय. शासनाकडे मागणी म्हणजे याची जबाबदार शासनच आहे ना. शासनाने आता दखल घ्यावी याची.
परवा दिवशी माझा सख्खा भाऊ म्हणजे मरण पावला आणि ह्याच्यामध्ये पूर्णपणे सरकार जबाबदार आहे, कारण की आमच्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, काही नाही. आणि सरकारने जे GR काढलाय त्या GR नुसार का नाही आमच्या तालुक्यामध्येच कुठं कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, गावामध्ये सापडल्या नाहीत. आता समजा त्यांनी शिक्षण बी घेतलं, त्याचं BCom झालेलं आहे आणि त्यांना असं पोट आपलं भागवण्यासाठी किंवा आपला घरपंच भागवण्यासाठी लातूरला काही दिवस अहमदपूरला होता. मग ते समजा सगळ्या गोष्टी करत पुन्हा आरक्षण निमित्त मोर्चाला वगैरे जायचा, म्हणून दादा पाटील समर्थक राहायचा सदैव त्यांना. आणि मोर्चाला जात जात समजा एका आताच्या वेळेस त्यांना GR वगैरे भेटल्यानंतर मग चांगला खुश झाला होता, पण नंतर कुणबी नोंदी सापडलं द्या निराश झाला आणि 4-5 दिवसापासून भरपूर निराश होता त्याने. आणि त्याने हे आपलं आता कसं करायचं, मला 2 मुली आहेत, माझा परिवार कसा चालणार, आपल्याला नोंदी नाहीत, नोकरी नाही, काही पण नाही, त्याच्यामुळे आणि आर्थिक अडचणीमुळं किंवा त्याने ह्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, आता माझं कसं भागणार काही नाही, सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी गळफास घेतला.
खूप चुकीचा पाऊल उचललेला आहे. शिक्षण भरपूर झालं होतं, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे त्याची आणि त्यानं बार बार त्या आरक्षणाला जायचा, आरक्षणमध्ये सामील व्हायचा, रोजरोजगार करून सगळं उदरनिर्वाह निवडायचा चालवायचा. पण असं झालं की त्यानं 4-5 दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी तर सापडत नाहीत अहमदपूर तालुक्यामध्ये, अरे गावामध्ये नाही कुणबी नोंद, त्याच्यामुळं सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचा. पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचा पाऊल उचललेला आहे.
ते घरावर अशी संकट वेळ आलेली आहे आता की दोन लहान लेकरं आहेत, 2 एकर जमीन आहे, परपंच कसं चालवायचा, काय चालवायचा, भाऊ एक छोटा आहे, यासाठी खूप दुःखद झालेलं आहे. दादा कर्मना गेले, त्याला भरपूर समजून सांगितलं मी, नाही आज होईल, आज उद्या होईल, आज उद्या होईल, त्याला समजून सांगितलं, पण शेवटच्या दिवशी माझं बोलणं झालं. समजू द्या, पण काय फायद्याचा निर्णय नाही आहे, ते कोणती नोंदी भेटत नाही त्याच्यामुळे त्यानं पाऊल उचलला.
लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथील 27 वर्षीय तरुण अभिजित सोळंके हा मराठा आरक्षणासाठी सक्रिय होता. माझ्या गावामध्ये कुणबी समाजाची नोंद मिळत नसल्याने तो गेल्या काही दिवसांपासून चिंतेत होता. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊनही शासनाकडून आरक्षणाच्या मुद्द्यावर होत असलेले दुर्लक्ष व सातत्याने होत असलेली फसवणूक या नैराश्येतून त्याने हे टोकाचे पाऊल उचलले आहे, त्याच्या नातेवाईकाकडून सांगण्यात येत आहे. अहमदपूर शहरात भाड्याने राहत होता, तिथेच गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. खंडाळी गावात कुणबी नोंदी नसल्याने अभिजित तणावात असल्याचे नातेवाईकांकडून सांगितले जात आहे. या घटनेचा पुढील तपास अहमद पोलीस करीत आहेत. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.